नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. आज मी भरलेलं कारलं बनवत आहे. तर इथे मी ब-, कारलं कट केलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे, त्यामुळे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे सगळं. इथे पाहू शकता, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जर जास्त निबार बी असतील तर ते काढायचे आहेत आणि कोवळे जर असतील तर नाही काढले तरी चालतात. इथे मी सर्व तुकडे होते ते असे कट करून घेतले आहेत कारल्याचे. तर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये पाणी घालायचं, एक चमचा मीठ घालायचं आणि हे असं दहा ते पंधरा मिनिटं या पाण्यामध्ये असंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे याच्यातील जो कडवटपणा असतो तो कमी होतो मिठामुळे आणि कारलेही स्वच्छ धुवून निघतात. इथे मी थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, तर हे आपल्याला बारीक करायचे आहेत. शेंगदाणे बारीक करून झाले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढायचे. यानंतर इथे मी लसूण घेतला आहे दहा ते पंधरा पाकळ्या, किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि आलं घेतलेलं आहे अर्धा इंच. हे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे खोबरंही बारीक करून झालेलं आहे. इथे मी आपण बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आपण जेवढी भाजी बनवणार आहोत त्याच्याप्रमाणे मीठ घालायचे. तर इथे मी पाऊण चमचा मीठ घालते. याची हळद घालायची, थोडीशी धना पावडर घालायची आणि थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. हाच मसाला आपण चिरलेल्या कारल्यामध्ये घालायचा आहे. इथे तुम्ही चिरून एक चमचा गूळही घालू शकता, पण मी गूळ नाही घालत. असं जरी बनवलं तरी कडू नाही होत.
तर हा आपला मसाला तयार आहे कारल्यामध्ये घालण्यासाठी. इथे मी पाण्यात ठेवलेलं कारलं आहे ते घेते आणि ह्याच्यामध्ये मसाला भरायचा. अशा पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे. इथे मी सर्व मसाला भरून घेतलेला आहे कारल्यामध्ये आणि इथे जो शिल्लक राहिलेला आहे मसाला तो आपण भाजी फोडणी दिल्यानंतर वापरायचा आहे, त्यात घालायचा आहे, म्हणजे भाजी दाट होते. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. याच्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की मोहरी घालायची अर्धा चमचा, त्यानंतर अर्धा चमचा जिरं, चार मिरच्या चिरलेल्या घालायच्या आहे. यानंतर हे आपण बारीक केलेलं खोबरं, लसूण आणि आलं होतं ते घालायचं. हे थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आलं, लसूण आणि खोबरं आहे तो ते लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं लसूण थोडंसं लालसर झालं की याच्यामध्ये आपण हे भरलेलं कारलं घालायचं. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे मिक्स करून. यानंतर याच्यामध्येच हा जो मसाला शिल्लक राहिलेला होता तो घालायचा. याच्यामध्ये कारलं शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. सर्व मिक्स करायचं व्यवस्थित. हा जो मसाला आहे तो मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. उकळी येईपर्यंत फुल गॅस करायचा आहे. भाजीला उकळी आलेली आहे, तर आता गॅस कमी करायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून कारलं शिजेपर्यंत चांगलं वाफवून द्यायचं आहे. पाच मिनिट झाले आहेत, तर एकदा झाकण काढून हलवायचं आहे. हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूनी कारलं व्यवस्थित शिजलं जातं. नाहीतर मग एका साईडने शिजता एका साईडने शिजत नाही. परत झाकून ठेवायचं आहे. भाजी शिजली आहे का पाहू झाकण काढून. चेक करते भाजी शिजली आहे का. तर इथे पाहू शकता भाजी छान शिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. भाजी झाकून ठेवल्यापासून बरोबर पंधरा मिनिटात शिजलेली आहे. इथे पाहू शकता किती छान तयार झालेली आहे, अगदी मसालेदार तयार झालेली आहे. भरलेलं कारलं अजिबात कडू लागत नाही असं अशा पद्धतीने केलं तर. ही भाजी भाकरीबरोबर खायला छान लागते. ज्वारीची भाकरी किंवा मग कोणतीही भाकरी असू द्या, त्याच्याबरोबर खायला छान लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही न रेसिपी नक्की ट्राय करून पहा घरी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.